नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. बाळाच्या जन्मानंतर आई जेव्हा बाळाला स्तनपान देत असते त्यावेळी आईच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की किती महिन्याचं होईपर्यंत बाळाला स्तनपान देणं गरजेचं असतं. आज आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया. यासोबतच बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण Sujan Sangopan या चॅनलवरती पाहिलेले आहेत. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी Sujan Sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका. तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. आईने स्तनपान कधी सुरू करावं? जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार जन्मानंतर पहिल्या अर्ध्या तासात स्तनपान सुरू करायला हवं. प्रसूतीनंतर आईला येणारं सुरुवातीचं घट्ट म्हणजे चीक स्वरूपातील दूध बाळासाठी लसीप्रमाणे काम करतो. प्रसूतीनंतर पहिले 3 ते 6 दिवस हे दूध येतं. बाळाला 6 महिन्यांपासून वरचं जेवण सुरू करा. जेवणासोबत बाळाला पाणी आणि वरचं दूध हे देणं गरजेचं आहे. सिझेरियननंतर स्तनपान कधी सुरू करावं? सिझेरियन डिलिव्हरीनंतर आईची भूल उतरल्यानंतर बाळाला स्तनपान देऊ शकतो. त्यासाठी आईची तब्येत सुधारणं, वेदना कमी होणं आणि आईला एका कुशीवर वळता येणं गरजेचं आहे. तर बाळाला स्तनपान देणंही आणखीन सोपं होईल. सिझेरियननंतर आईला बाळापासून वेगळं राहावं लागलं. आईला हालचाल शक्य नसेल तर स्तनांमधून दूध पंपच्या साहाय्याने काढून बाळाला देणं योग्य आहे आणि लवकरात लवकर बाळाने स्वतः स्तनपान घ्यावं यासाठी प्रयत्न करा. आईला सुरुवातीला अगदी 4 ते 5 थेंब एवढंच दूध येत असतं आणि ते दूध बाळासाठी पुरेसंही असतं. 2 ते 3 दिवसानंतर हळूहळू आईची प्रकृती सुधारू लागल्यानंतर दुधाचं प्रमाण वाढायला लागतं. परंतु सुरुवातीला जेवढं दूध येत आहे ते अगदी 1-2 चमचेही दुधाला पुरेसं होतं. बाळाच्या जन्मानंतर आईला सुरुवातीला येणाऱ्या घट्ट पिवळसर दूध बाळाला देणं फायदा. या दुधामध्ये कोलेस्ट्रॉल खूप चांगल्या प्रमाणात असतं, जे की बाळासाठी एका लसीप्रमाणे काम करतं. बाळाच्या पोटामध्ये साठलेली घाण या दुधामुळे खूप लवकर स्वच्छ होते. प्रसूती सिझेरियन पद्धतीने झालेली असेल तरीही 3 ते 6 दिवसापर्यंत हे दूध येतं. आईने आपल्या बाळाला किती वेळा स्तनपान करावं? बाळाच्या मागणीनुसार स्तनपान दिलं पाहिजे. कधी कधी दूध कमी जास्त प्रमाणात येणं किंवा बाळाने दूध कमी जास्त पिणं यावर त्याचं पोट भरलं आहे की नाही हे ठरतं. नवजात बाळाला एकाच वेळी भरपूर वेळ स्तनपान घेणं किंवा थोड्या थोड्याने घेणं पसंत करतं, ते यावरही अवलंबून आहे. हळूहळू बाळाच्या सहवासातून आणि नियमित स्तनपानातून आईला या गोष्टींचा अंदाज येऊ लागतो. बाळाचं वजन, हालचाल, झोप यानुसार दुधाची मागणी, वेळ आणि गरजही कमी जास्त असू शकते. नवजात बाळाला प्रत्येक 1-2 तासांनी स्तनपान करावं. 2 महिन्यानंतर 6 महिन्यापर्यंतच्या बाळाला दर 2 ते 3 तासांनी स्तनपानाची गरज पडते. 6 महिन्यानंतरच्या बाळाला आहार चालू केल्यानंतर बहुतेक मुले दर 4 ते 5 तासांनी स्तनपानाची मागणी करतात.
स्तनपानासाठी आई बाळाला कसं उठवू शकते? नवजात बाळाची सर्केडियन सायकल अद्याप तयार झालेली नसते. त्यांना सवय होण्यासाठी काही वेळ आवश्यक असतं. बाळ स्तनपान घेताना जागे असेल तर बाळ पुरेसं दूध स्तनांमधून ओढू शकतं. बाळाची पकडही व्यवस्थित राहते आणि बाळाचं पोट भरेपर्यंत बाळ स्तनपान घेतं आणि नंतर बाळ बराच वेळ शांत झोपू शकतं. बाळ स्तनपान घेत असताना पुरेसं दूध न पिताच मध्ये झोपी गेलं तर बाळाचं पोट भरणार नाही. बाळाभोवती घट्ट बांधलेलं कापड गुंडाळून सोडणं, शरीरावरचे कपडे, टोपी हाताने काढणं, हात आणि पायांवर पाठीवर गोलाकार मसाज करणं, हात व पाय हलवणं किंवा बोटाच्या साहाय्याने हळूवार बाळाचे ओठ चोळणं, हळूवार गालावर बोट फिरवणं, बाळाच्या डोक्यावर हळूवार हात फिरवणं यामुळे बाळ जागं होण्यास मदत होते. बाळाला सरळ स्थितीत आधार उभं करणं, बाळाशी बोलणं किंवा गाणे गाणं, थंड ओल्या कपड्याने बाळाचे कपाळ पुसणे, बाळाला हळूवार जागे करण्यासाठी जोरजोरात हलवणे, मोठा आवाज करणे किंवा बाळाला इजा होईल असे कोणतेही प्रकार करू नका. बाळाला कधीपर्यंत स्तनपान देणं गरजेचं आहे? जागतिक आरोग्य संघटनेनुसार 6 महिन्यानंतर बाळाला पूरक आहार चालू करावा व कमीत कमी बाळ 2 वर्षाचा पूर्ण होईपर्यंत स्तनपान द्यावं. बाळाला 1 वर्षानंतर स्तनपान चालू केल्यानंतर बाळाला आईला प्रचंड फायदे दिसून येतात.
बाळाला आणि
2 वर्षानंतर स्तनपान चालू जरी राहिलं तरी त्याची वारंवारता कमी होते. मूल टॉनिकसारखं 2 ते 3 वेळा थोडा काळ स्तनपान घेतं आणि त्यातून त्याला आवश्यक असणारे अन्नघटक, प्रतिकारशक्ती मिळते. दुसरी गोष्ट, बाळाची ही एक मानसिक भावनिक गरज देखील असते. त्याची गरज संपली की बाळ स्वतःहून स्तनपान घेणं बंद करतं. त्यामुळे त्यासाठी कोणतीही जबरदस्ती करू नका. प्रत्येक मुलाची गरज ही वेगवेगळ्या वयात संपू शकते. काही 2 वर्षात, काही त्याआधीच किंवा 4 ते 5 वर्षापर्यंतही स्तनपान चालू ठेवतील. परंतु मुलं स्वतः स्तनपान बंद करतील त्यावेळी ते समाधानी असतील. पण स्तनपान जरी चालू असेल तरीही बाळाने पूरक आणि पुरेसा आहार घेणं गरजेचं असतं. बाळाला स्तनपान देत असताना तुमच्या मनामध्ये असणाऱ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे पाहण्यासाठीही बरेचसे उपयुक्त व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यासोबतच बाळाच्या विकासातील बाळाने बाळंतिणीची काळजी कशी घ्यावी याबद्दलचेही बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओजही चॅनलवरती उपलब्ध आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती दिलेल्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही हे व्हिडिओज पाहू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. Thank you.